दादा, एक आता तुमच्याशी बोलताना एक असा प्रश्न खूप दिवसापासून समोर दिसत होता माझ्या, की काही जण जेव्हा गुरुपौर्णिमा येते किंवा दत्त जयंती येते तेव्हा भक्तांच्या अशा डोक्यात येतं, खूप जणांच्या येतं की बाबा मी आता माझं सगळं सोडून देतो, आता मी फक्त देवदेव करायला बसतो. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय आहे, बऱ्याच लोकांना आपण बघतो की ज्यावेळा एखादा माणूस कोणीतरी निवडतो आणि त्याला स्मशानात घेऊन जातो, तिथं गेल्यानंतर तिथलं जे वातावरण असतं ते पूर्ण विरक्ती लोकांना आलेली असते, बोलण्यामध्ये तरी आलेली असते. हे जीवनामध्ये काही अर्थ नाही आहे, हा मानवी स्वभाव आहे. परंतु प्रत्येक वेळेला कसं असतं ना की काहीतरी ऑकेजन असावं लागतं, कुठंतरी तुम्हाला इग्नाईट व्हावं लागतं. तुमच्यामध्ये प्रत्येक माणसाच्या जीवनाचा जो उद्देश आहे तो परमात्म्याची प्राप्ती करून घेणं आणि परमात्म्यामध्ये विलीन होणं हा एकमेव उद्देश आहे. परंतु इथं आल्यानंतर काय करतो आपण, पैशाच्या पाठीमागं लागतो, प्रपंच करतो, पण परमार्थ हा करणं होत नाही. आणि म्हणून हे खूप चांगलं आहे की असे जे काय उत्सव आहेत त्यानिमित्तानं का होईना पण परमेश्वराची त्यांना आठवण येते आणि आपल्याला ते परमात्मतत्व मिळालं पाहिजे ही भावना निर्माण होते, ही तळमळ निर्माण होते. पण हे जास्त काळ लोकांची टिकत नाही. ज्याची चांगली टिकते, ज्याची साधना चांगली घडते त्याला हे तत्व निश्चित मिळतं. परंतु काही लोक असे असतात ना की जाऊन फक्त नमस्कार करून येणे, आपलं तेवढंच काय, दोन हात तिसरं मस्तक, तिथं नमवायचं आणि यायचं. त्याला जर काय प्राप्त होत असेल तर काही प्राप्त नाही, त्याला फक्त प्रसाद प्राप्त होतो. आणि हे सगळे जे लोक तुम्ही म्हणताय हे आहे प्रसादाची वाट, अशा पद्धतीची लोक आहेत ते. पण खरोखर जीवनाचा उद्देश हा जर लोकांना कळाला तर ते असं वागणार नाही आहेत. अशी कित्येक उदाहरणं आहेत तुम्हाला सांगतो की ज्यांना विरक्ती ही मनातूनच भरलेली असते, हे त्यांना फक्त कुठंतरी अशी पेटवायची गरज असते की त्यातून ते पूर्ण विरक्त होऊन जातात. संसारात राहून सुद्धा विरक्त होता येतं. तुम्हाला संसार सोडून विरक्त व्हायची गरज नाही आहे. महाराज सांगायचे, न जावे लागे वनांतरा, सुखे हरी येतो घरा. तो आपल्या घरामध्येच आहे, तो दिसत नाही, ह्या देहामध्येच तो आहे. सद्गुरू तत्व जे आहे हे तुमच्या देहात आहे, परंतु हे आपण शोधत नाही. आपण काय करतो, बाह्यातकारी असल्यामुळे प्रत्येक गोष्ट आपण बाहेर बघत राहतो. आतमध्ये बघितलं तर त्याचं तत्व त्याला कळेल आणि त्या परमात्म्याची सुद्धा भेट होईल. बऱ्याच वेळेला लोकांच्या मध्ये असा समज आहे, किंबहुना बऱ्याचशा आध्यात्मिक लोकांना पण हे एवढंच माहिती आहे की आत्मबोध झाला म्हणजे मोक्ष मिळाला.
हे काही सत्य नाही आहे. नुसता आत्मबोध झाला, तुम्ही स्वतःला ओळखलात, परंतु त्या परमात्म्याची जर तुमची भेट नाही झाली तर तुम्हाला खरा मोक्ष होत नाही. परत तुम्हाला काही दिवस थांबून परत जन्माला यावं लागतं. म्हणजे पुनरपी जननम पुनरपी मरणम, ही फेरा काही चुकत नाही आहे. फक्त थोडा वेळ विश्रांती करू शकतात स्वर्गामध्ये जाऊन, परंतु खऱ्या अर्थानं मुक्ती मिळवायची असेल तर त्या परमात्म्याची भेट घडली पाहिजे. आणि तो परमात्मा कुठं असेल तर तो आपल्याच शरीरात आहे, आपल्यामध्येच आहे, आतमध्ये. आणि त्याला शोधणं आतमध्ये सोपं आहे, बाहेर शोधणं अवघड आहे. आपली दृष्टी कुठंपर्यंत जाऊ शकते, काही योजना जाऊ शकेल, परंतु आतमध्ये आपण लगेच बघू शकतो. डोळे बंद करून आपण बघू शकतो. नासाग्रे दृष्टी लावली की श्वासावरती ध्यान आपण केंद्रित केलं आणि त्या आपला जर समर्पण भाव असेल तर ते परमात्म तत्व जे आहे ते दूर नाही आहे. किंबहुना ते तुमची वाटच बघत असतं, तुमच्याकडे झेपावत असतं. आपणच त्याच्यापासून दूर राहतोय. अतिशय जवळ तत्व आहे ते. आणि हे म्हणजे मिळवणं हे अतिशय सोपं आहे. महाराजांनी जी साधना शिकवलेल्या आहेत, आज आम्ही सुद्धा जे लोकांना साधना शिकवतो, भक्तांना, शिष्यांना आमच्या, अतिशय सोपी साधना आहे. परंतु लोक वेगवेगळ्या पद्धतीनं करतात. आता प्रत्येकजण त्याचा गुरु असेल किंवा कुठंतरी यूट्यूबला बघतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने करत राहतात. याच्यामुळं काय होतं की मनाला फक्त शांतता मिळते, पण प्राप्त काय होतं तर काहीच नाही. पण खऱ्या अर्थानं तुम्हाला ते परमात्मा तत्व प्राप्त झालं पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न केला, हे घडत नाही आहे. आणि नुसत्या विरक्तीच्या गप्पामधून मारून काहीही प्राप्त होत नाही. असे लोक कधीही सक्सेसफुल होत नाहीत, ना परमार्थात ना प्रपंचात. त्यामुळं जर कोणी म्हणत असेल की गुरुपौर्णिमा आली, आता आपल्याला खरोखर गुरुला जाऊन कवटाळच पाहिजे, हे उत्तम गोष्ट आहे. मी म्हणतो काही का झालं त्या गुरुपौर्णिमेला का होईना पण त्याला आठवण झाली. आजकाल प्रत्येक दिवस असे साजरे करायची सवय आहे ना, Mother's Day, Father's Day, Brothers Day, कोणते कोणते डे आता नाही सांगा ना. पण किंबहुना त्या दिवशी तरी त्यांची आठवण येते. आता पाश्चात्य लोकांना किंवा पूर्वेकडच्या लोकांना हे घटना माहितीच नाही आहेत, त्यामुळे हे दिवस ते साजरे करत आहेत आणि आपली लोक त्यांचं अनुकरण करत आहेत. आपल्याकडे पहिल्यापासून आहे, उठल्या उठल्या आपण पहिल्यांदा मातृभूमीला पूजन नमस्कार करत असतो, भूमीला, की जिनं आपल्याला शयनासाठी जागा दिलेली. आपण कराग्रे वसती लक्ष्मी आपण म्हणतो, आपल्या करामध्येच लक्ष्मी आहे. लक्ष्मीच्या पाठीमागे धावत आपण सुटतो, लांब नाही आहे ती आपल्यापासून, ते आपल्या जवळच आहे. हे समजलं पाहिजे लोकांना. लोक काय करतात, लक्ष्मी अतिशय चंचल आहे, त्याच्या पाठीमागे धावायचा प्रयत्न करायचा, पण लक्ष्मी एकाच ठिकाणी स्थिर आहे, ती म्हणजे विष्णूचे पाय. त्या ठिकाणी ती अविश्रांत पादसेवन करत असते. आणि विष्णू म्हणजे काय, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु हा ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर आहे. विष्णू तोच आहे, त्याच्या पायाशी लक्ष्मी आहे. ते पाय सोडून लोक गुरुनी बोलवलं ना, लोक मला जर काम आहे मी काम करून येतो. काम म्हणजे पैसे कमवायचे तिकडचं काम आहे. पण खऱ्या अर्थाने इथं तुम्हाला सद्गुरू बोलवत आहे म्हणजे विष्णू आहे, त्याच्या पायाशी तुम्ही आलात तर तुम्हाला लक्ष्मी, स्थिर लक्ष्मी प्राप्त होणार आहे. हा जो बोध आहे यातला हा लोकांना माहिती नसतो. आपण असं म्हणत नाही लोकांना की तुम्ही इथे येऊन बसलं पाहिजे किंवा हेच कार्य केलं पाहिजे, असं नाही. आधी प्रपंच करावा नेटका सांगितलं, प्रपंच पहिल्यांदा केला पाहिजे. तुम्ही चतुर्भुज झाल्याशिवाय तुम्हाला मोक्षप्राप्ती नाही आहे. त्यामुळे संसार हा केलाच पाहिजे. जो संसार टाळून प्रपंच करायचा प्रयत्न करतो तो कधीही सक्सेसफुल होत नाही. त्यामुळे प्रपंच हा केला पाहिजे. आणि म्हणून या उत्सवांच्या निमित्तानं का होईना लोकांना आठवण होते, ही सुद्धा चांगली घटना आहे. कारण आता उत्सवाच्या निमित्तानं आठवण होते, नंतर हळूहळू ती जर वाढत गेली सवय तर नेहमीची सवय होऊन जाईल. आणि हे अतिशय योग्य आहे. जसं एखाद्या मुलीला लग्न झाल्यानंतर घरच्यांनी सांगितलेलं असतं, कोणीही काही म्हटलं तर वैजी म्हणायचं. तिच्यासाठी प्रत्येक गोष्ट ही नाटक असते, परंतु ते नाटक सुद्धा तिचं ते रुटीन प्रॅक्टिस बनून जाते. आणि ती ज्यावेळेस सासू होते त्यावेळेस कोणी काय बोलत वैजी होते, तिच्या सुनेला तेच ती शिकवत असते. तर हा जो प्रकार आहे हा मानव धर्म आहे. तुम्हाला सांगतो, माणसाला कसं एक समोर काहीतरी औचित्य पाहिजे. औचित्य असेल तर त्या माणसाचं आकर्षण तिकडं होतं. आणि म्हणून गुरुपौर्णिमेच्या वेळेला लोकांना जर विरक्ती वाटत असेल की नाही आता मला परमार्थ केला पाहिजे, <laughs> चांगली घटना आहे मी म्हणतो. अशी गुरुपौर्णिमा रोज यावी, म्हणजे त्या निमित्तानं का होईना लोक परमार्थाला लागतील आणि त्यांचा उद्धार करून घेतील.
दादा, तुम्ही मला वेळ दिला, खूप छान मार्गदर्शन मिळालं. धन्यवाद.
धन्यवाद.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.